लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपल्या गावामध्ये महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून राष्ट्रवादी Congress पक्षाचा घड्याळ या चिन्हावर मी निवडणूक लढत आहे. आज आपल्या सगळ्यांचे मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी सकाळपासून आंबेगाव तालुक्यामध्ये दौऱ्याला सुरुवात केली. इथे अनेकांचे विचार आपण ऐकले. देवेंद्र शेठ आपल्यासमोर मतदारसंघाची परिस्थिती सांगितली, आमच्या तरुणांनी त्यांची व्यथा सांगितली की विकास कामाच्या संदर्भामध्ये आम्हाला खासदाराकडनं कशी वागणूक मिळते आणि हीच परिस्थिती जवळजवळ सगळ्या गावांमध्ये. त्यांचा कुठेतरी अज्ञान आहे की 1500 ग्रामपंचायती नाही आहेत, 500 ते 600 ग्रामपंचायती आहेत. त्यांनी आता कुठल्या मतदारसंघातल्या अजून ग्रामपंचायती ऍड केल्यात माहिती नाही आहे. सरासरी जर आपण धरलं तर साधारण 100-125 ग्रामपंचायती प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये आहे असं आपण धरून चालू. असो मित्र हो, ही निवडणूक लोकसभेची आहे. ही निवडणूक गावकी भावकीची नाही आहे. ही निवडणूक देशाच्या प्रतिष्ठेची आहे. ही निवडणूक देशाचं संरक्षण, देशाचं अर्थकारण, देशाचं 5 वर्षाचं नियोजन, पुढच्या 5 वर्षांमध्ये माझ्या तरुण पिढीला काय मिळणार आहे, शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये काय निर्णय होणार आहेत, महिलांच्या बाबतीत हे सरकार काय धोरण आखणार आहे, उद्योगधंद्याच्या बाबतीत हे सरकार काय धोरण आखणार आहे आणि विशेष म्हणजे जगाच्या पाठीवर आपल्या भारत देशाची प्रतिष्ठा येणाऱ्या 5 वर्षात कशी राहणार आहे या संदर्भातली ही निवडणूक आहे. आणि हे सगळे निवडणूक प्रश्न घेत असताना आपल्या मतदारसंघामध्ये निवडून गेलेला खासदार आपल्यासाठी काय करू इच्छितो, आपल्यासाठी त्यांचं काय ध्येय आहे, काय धोरण आहे, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. गेल्या 5 वर्षापूर्वी आपण मतदान केलं, खासदार निवडून दिला. आपली अपेक्षा होती की खासदारांना आपल्या गावासाठी, आपल्यासाठी, आपल्या मतदारसंघासाठी, तालुक्यासाठी काहीतरी योगदान द्यावं. पण एकंदरीत 5 वर्षाचा आपला सगळ्यांचा जर अनुभव पाहिला तर खासदार तर कुठे दिसले नाही. खासदारांचे PA सगळ्या मतदारसंघामध्ये धुमाकूळ घालून बसले. 2-3 PA त्यांचे.
आणि म्हणून यांना MIDC मध्ये सगळे PS फिरतात ना. आणि हे सगळं होत असताना मला एक कळत नाही, एका बाजूला आपण म्हणतो की बाबा आम्ही शेतकऱ्याचे प्रश्न, शेतकऱ्याचे प्रश्न. मला सांगा, ह्या खासदारानं गेल्या 4 वर्षामध्ये, सुरुवातीच्या 4 वर्षामध्ये कधी शेतकऱ्याचा प्रश्न उचललाय, कधी कांद्याच्या भावाचा प्रश्न उचललाय? जेव्हा ह्या खासदाराला समजलं की नाही आता आपल्याला उभं राहायचंय, मग शेतकरी आठवला. उभं राहायचं नंतर म्हटल्यावर मला एक
पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.